महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्राचं सृजनशील राजकारण पाक बिघडवून टाकलंय. विविध योजना जाहीर करायच्या आणि त्यात प्रचंड मोठा भ्रष्टाचार करायचा हे सुरू आहे. विकासाच्या गप्पा मारणं वेगळं आणि प्रत्यक्षात काम करणं वेगळं असतं. विरोधकांच्याकडे फक्त प्रश्न असून महाविकास आघाडीकडे राज्याच्या प्रगतीची उत्तरं आहेत. शिरोळ तालुक्याचा विकास करण्यासाठीच 78 वर्षाचा नवयुवक या विधानसभेच्या महासंग्रामात उतरलाय. गणपतराव पाटील यांच्यासारखा प्रश्नांची सोडवणूक करणारा चांगला, आपला आणि हक्काचा माणूस विधानसभेत पाठवा, असं आवाहन शिवसेना तालुका संपर्क प्रमुख बाजीराव मालुसरे यांनी केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आयोजित पदयात्रा रॅली काढल्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत ते बोलत होते. बस्तवाडचे दिलावर पटेल म्हणाले, आदरणीय स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार आणि स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी शिरोळ तालुक्याच्या विकासाचा पाया अतिशय घट्ट आणि मजबूत केला आहे. हा पाया भक्कम असल्यामुळेच विकास कामांची वरची इमारत दिसते. बस्तवाड आणि सारे पाटील यांचं नातं वेगळं असून गणपतराव पाटील यांना आम्ही प्रचंड मताधिक्य देऊन विजयी करण्यासाठी कटिबद्ध आहोत. बस्तवाड गावचे आणि सारे पाटील तसेच माझे नाते मजबूत आणि खंबीर असून तालुक्याचा विकास साधण्यासाठी मला विजयी करा, असं आवाहन गणपतराव पाटील यांनी केलं. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मंगलाताई चव्हाण, सुरेंद्र उमराणी यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक अनिल उमराणी यांनी केलं. आभार दिलावर पटेल यांनी मानले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, मधुकर पाटील, प्राचार्य TS Patil, Prithviraj Singh Yadav, Rajendra Pradhan, Parveen Jamadar, Sneha Jagtap, Ravi Jadhav, Hasan Desai, Meena Jamadar, Chandrakala Patil, Swati Sasane, Rekha Patil, Rajshree Malvekar, Dinesh Kamble, Raju Awale, Aman Patel, Bapuso Patel, Sagar Ainapure, Pyaresaheb Patil, sarpanch Amajan Patel, उपसरपंच किरण कांबळे, भरमू नाईक, चंद्रकांत जंगम, जाफर पटेल, शबीर नायकवडे, ईश्वरा ऐनापुरे, दशरथ कांबळे, गणेश पाखरे, निंगाप्पा कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.